अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. यानंतर लगेचच राज्यगीत होणार आहे. सर्वांनी पुन्हा एकदा ताट सावधान उभं राहायचं आहे. पुन्हा एकदा आपण घेऊ परेड विश्राम, परेड सावधान. आणि राज्यगीत सुद्धा म्युझिकवर होणार आहे, त्यामुळं लगेचच राज्यगीत सुरू करू.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळते खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निघला त्यागामानी भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली जोही रक्तदानी महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय
परेड एक साथ सामूहिक संविधान के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ सर्वांनी हात समोर करायचा आहे. या पोझिशनमध्ये सर्वांनी या पोझिशनमध्ये संविधानाला सुरुवात करायची आहे. सामूहिक संविधान आहे आपल्याकडे. एक साथ सामूहिक संविधान शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ बैठेंगे, बैठ जाओ. यानंतर लगेचच आदरणीय शरद शिंदे सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
शिंदे सर, लाईव्ह आहे म्हणून सांगून द्या.
शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायगव्हाण च्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवर गावकरी मंडळी बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत.